नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवी मुंबईतील भाजपात असलेल्या दोन आमदारांमध्ये सुरू असलेला वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. बेलापूरचे आमदार manda mhatre यांनी आमदार ganesh nayk यांच्यावर निशाणा साधला. कोविड काळातील सर्व फाईल्स आपल्याकडे आहेत. या काळात कोणत्या कंत्राट्यात किती रुपये लुटले हे सर्व आम्ही बाहेर काढणार, असा इशारा देखील म्हात्रे यांनी ganesh nayk यांना दिला. manda mhatre यांनी ganesh nayk यांना उघड उघड इशारा दिल्यानं हा वाद आणखी पेटण्याचे चिन्हे आहेत. मात्र अनेक वर्षांपासून manda mhatre आणि ganesh nayk यांच्यात सुरू असलेला वाद थांबता थांबेना. नवी मुंबईतील नियोजित मल्टीस्पेशल स्टाईलमध्ये त्यांनी हा सगळा किस्सा सुनावला. तर कोविड काळातील सर्व फाईल्स आपल्याकडे आहेत, या काळात कोणत्या कंत्राट्याकडे हे फाईल आहेत हे आम्ही बाहेर काढणार, असा इशारा देखील त्यांनी दिला. तर मुंबईतील सामाजिक या काहीही केलेले नाही, आता 14 गावाच्या नवी मुंबईतील समावेशालाही ते विरोध करतील असं त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.